सनातन वैदिक विश्व हिंदू धर्म सत्य प्रात्यक्षिक पुनर्जीवन. मी काशी विश्वेश्वर सरस्वती महाराज, कल्की दत्तात्रय मंदिर, शिरूर घोडनदी पाशवाडी येथून दिनांक 8/8/1960 पासून प्रचार करीत आहे. आपण विश्वक्रांती नवे ज्ञान आपण ऐका, सर्वात सांगत जा. दररोज संध्याकाळी 8 ते 5, 8:15 पर्यंत किंवा जास्त वेळ असते, अवश्य लाभ घेणे. ओम वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये सर्वदा. ओम गम गणपते नमः. ओम नमः शिवाय. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे. ओम नमो भगवते सूर्यनारायणाय. ओम नमो भगवते वासुदेवाय राम दत्तात्रय नमः. ओम द्राम ओम एकमुखा विद्महे दशवरी कलकत्ता प्रजात. ओम यद्माता विद्महे श्री महालक्ष्मी प्रजात. ओम ऋग्वेद यजुर्वेद सहस्र सूर्य ऋषी देवता छंद स्वरूभ्यो स्वाहा दत्तम इदम नम. आता आज पुढचं प्रवचन सुरू करतो. गायत्री छंद आणि गायत्री स्वर याचं महत्त्व काय आहे? याचं महत्त्व असं आहे की गायत्री जे छंद आहे ती देवता आहे, स्वर आहे पण ही देवता आहे आणि ती आपल्या जीवनामध्ये अत्यंत आवश्यक आहे. जर आपण छंदयुक्त स्वरयुक्त मंत्र म्हटलो नाही तर आपल्या जीवनात सुखशांती कधीच मिळणार नाही. म्हणून आपल्याला वेदयुक्त मंत्र छंद आणि स्वर म्हणून छंद हा छंद हे देव आहे, देवता आहे आणि स्वर ही देवता आहे. तर याचं कारण असं आहे की मानवी गायत्री मंत्र जेव्हा छंद आणि स्वर आपण जपतो तेव्हा मानवाचं रूपांतर देवामध्ये होतं. म्हणजे मानव हा स्वतः जिवंतपणे देवस्वरूप होतो. हा अत्यंत महत्त्वाचा याच्यामध्ये पुरावा आहे. गायत्री मंत्र जपणारा गायत्री मंत्र जपणारा मानव जो आहे तो प्रत्यक्ष या जन्मामध्ये जिवंतपणीच देव बनतो. मेल्यावर देव होतो नाही, जिवंतपणे देव व्हावं लागतं. मेल्यावर काय उपयोग आहे? बी लावल्यानंतर आंब्याची कोय लावल्यानंतर त्याला कोयला लगेच आंबे यायला पाहिजेत आणि निश्चित कोय जागेवर ठेवून त्याचा उपयोग काय होणार? तशा पद्धतीचं हे सगळं आहे. मानव गायत्री छंद आणि स्वर याच्यामध्ये जे मंत्र आहे ते आपण म्हटल्यानंतर आपल्या मानवाला देव स्वरूप प्राप्त होतं. आता ते पाहू कसं होतं बघा. हो, आता हे प्रवचन सुरू झालं. ओमा वच्चस्व महीस्परः पुरुषा इंदो धूमनवत्तमः आयोनिम धर्णसे सदा. हे सोमा परमेश्वरा, आमचे जीवन तू सामर्थ्यशाली परिपूर्ण करतोस. आपल्या जीवनामध्ये सोमरस जो आहे, सोम हा पूर्ण पूर्ण, सोम हा देव पण आहे आणि त्याचा सोमरस पण आहे, अशा दृष्टीने ही नावं आहेत. तर आपल्या जीवनात तो आपला परिपूर्ण करतो, अर्धवट ठेवीत नाही. आपल्याला परिपूर्ण व्हायचं असेल तर सोमरस प्यायला पाहिजे, गायत्री मंत्र म्हटलं पाहिजे, गायत्री मंत्राचा आपण अभ्यास केला पाहिजे. तर या ऋचाचा अर्थ आपण पाहू, पुढं बोलू. तसेच तू देव तेजवर्धकही आहेस, तुझ्या तेजस्वीपणा परिपूर्ण आहे. हे तुझे गुण आम्हाला प्रदान कर, परिपूर्ण प्रदान कर. हे तू तेज धारण करणारा असल्याने यज्ञातील यज्ञ स्वस्थ आणि विराजमान हो. आता हा जो यज्ञ चालतो आपला, यज्ञामध्ये देव येऊन राहतो, म्हणजे प्रत्यक्ष परमात्मा येऊन राहतो. असे श्रेणी या ठिकाणी श्रद्धा नव्हे, प्रत्यक्ष देव येऊन राहतात. पूर्वी यज्ञ चालायचे आणि यज्ञामध्ये इंद्राय स्वाहा दत्तमिदम इंद्रदेव यायचा, स्वतः हवन घ्यायचा, भोजन करायचं, निघून जायचा. अग्निदेवाय स्वाहा, अग्निदेव यायचा. असे सगळ्या देवांची नावं घेतल्यानंतर पूर्वी प्रत्यक्ष देव येऊन जेवत असत, यज्ञाचा आविर्भाव घेत असत. तर सांगायचा मुद्दा असा आहे, हे सुरू झालेलं आहे, प्रवचन चालले, शांततेने ऐका. सांगतो तुम्हाला, महत्त्वाचा मुद्दा आहे, मानव जिवंतपणे देव कसा बनतो हे ऐका. माशी असते आणि ती कुंभारीण माशी काय करते, आपली आळी जी आहे ना, आळी, ती आळई जी आहे, ती आळई जी आहे, ती आळई आपल्या कोठ्यात घरात नेऊन ठेवते. ती ठेवण्याच्या अगोदर ती गांधी कुंभारीण माशी त्या आळ्यावरती आपल्या शरीरातले काही संस्कार करते, बीजमंत्र टाकते, नंतर त्याच्यावर संस्कार करते आणि तो संस्कार केल्यानंतर त्या आळईला काही दिवस त्या घरामध्ये कोंडून ठेवल्या जातं. कुंभारीण माशी एक त्या आळईला बरेच दिवस कोंडून ठेवते आणि मग त्या आळईचं कुंभारीण माशीमध्ये रूपांतर होतं आणि मग घर फोडून ती बाहेर येते आणि कुंभारीण माशीवर फिरू लागते. त्याप्रमाणे तुमचं जे शरीर आहे, आता मानवी शरीर आहे, याचं देवरूपामध्ये रूपांतर अशाच पद्धतीने होतं. पण तुम्हाला गायत्री मंत्र जपावा लागतो. आता गायत्री मंत्र जपणारी मंडळी आहे त्यांच्या 50 चुका कशा आहेत बघा. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हा निष्फळ मंत्र आहे. या मंत्रापासून त्या त्या तुमच्या जीवनात कुठलाही संस्कार होणार नाहीत.
आता बघा, भूर्भुवा स्वाहा तत्सवितुवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हे अर्धा मंत्र आहे. हे तुमच्या जीवनाचा परिपूर्ण विकास होऊन देणार नाही. याच्या पुढचं बघा, ओम ओम भू ओम भुवा ओम स्वाहा ओम महा ओम जना ओम तपा ओम सत्यम ओम तत्सवितुवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. हा जो मंत्र आहे प्रचोदयात आपण आता म्हणलो, हा पूर्ण मंत्र आहे. असा जेव्हा आपण मंत्र गायत्रीचा जपू, ओम भू ओम भुवा ओम स्वाहा ओम महा ओम जना ओम तपा ओम सत्यम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. हा शास्त्रोक्त पद्धतीचा मंत्र गायत्री छंद आणि षडज स्वरामधला आहे. तो मंत्र गुरु महाराजांकडून आपण घेतल्यानंतर जसे त्या आळेवर त्या कुंभाराने संस्कार केलाय त्याप्रमाणे आपल्या गुरु महाराजांकडून हा मंत्रांचा आपल्यावर संस्कार होतो आणि मग आपल्या शरीरामध्ये परिवर्तन व्हायला लागतं. त्यामुळे जशी कुंभारी माशीची आळई स्वयंमेव स्वतः त्या याच्यात राहून कुंभारीन माशीसारखी बनली, त्याप्रमाणे आपण स्वतः गायत्री मंत्र जपल्यानंतर प्रत्यक्ष जिवंतपणे देवस्वरूप होतो. राम, प्रभू, कृष्ण अनेक काही लोक साधू संत किंवा ऋषीमुनी जे आहेत यांनी गायत्री मंत्र साधना करून ते प्रत्यक्ष देव झालेले आहेत. प्रत्यक्ष देव, त्यांना मानव म्हणण्याची गरज राहिली नाही. कारण कुंभारीन माशी जी आहे तिने आळव केलेले संस्कार, ते आळव केलेले जे संस्कार आहेत ते संस्कार आळेवरचे त्या कुंभारीन माशीचे संस्कार सगळे आळेमध्ये उतरले आहेत आणि ते 100% उतरलेले आहेत. आणि मग गाय ते उतरल्यानंतर मग त्या आळीचं प्रत्यक्ष कुंभारीन माशी झालेली आहे आणि ती हवेत फिरू लागते. तर तशा प्रकारचं आपण गुरुमंत्र घेतल्यानंतर गुरु महाराजांनी आपल्याला गायत्री मंत्र कोणत्या स्वरूपाचा दिलाय? ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो. हा निष्फळ मंत्र आपल्या जीवनात राक्षस बनणार, देव बनणार नाही या मंत्राने. मग आपला मंत्र पुढे झाला, ओम भूर्भुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. या मंत्राने आपण पितर बनणार, देव बनणार नाही किंवा अर्धवट अवस्था प्राप्त होईल. आपल्या देव बनण्याकरता, देवस्वरूप येण्याकरता आपला जो मंत्र येतो ओम भू ओम स्वा ओम महा ओम जना ओम तपा ओम सत्यम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हा पूर्ण संस्कार आहे.
हे परिपूर्ण संस्कार झाल्यानंतरच मानवाचं जिवंतपणी देवामध्ये रूपांतर होतं. जसे आपल्या आश्रमात येऊन काय लोक बसतात, कोणाला गणपती दिसला, कोणाला शंकर, कोणाला ब्रह्मदेव, कारण आपल्या ज्या कल्की दत्त महाराज आहे यांचं देवात रूपांतर झालं, म्हणजे त्यांच्या म्हणजे लहरी बाहेर ते दिसायला लागलेले आहेत. तर सांगायचा मुद्दा असा आहे की गायत्री मंत्र आपण किती जपायचा? 1 लाख जपला, मग त्याचा दशांश 1 लाख गायत्री मंत्र आपण जपलेलो आहोत, मग त्याचा एक दशांश भाग आपल्याला हवन करावं लागेल, म्हणजे 10,000 वेळा त्याचे हवन होईल. नंतर त्याचा एक दशांश भाग आपल्याला लोकांना अन्नदान, म्हणजे जवळजवळ 1500 लोकांना अन्नदान करावं लागेल, तेव्हा गायत्री मंत्र सिद्ध होतो, तसं होत नाही. कारण तुम्ही जर गुरुमंत्र घेतला आणि त्या गुरुची कधी गाठच घेतली नाही तर तो मंत्र निगेटिव्ह होत जातो. गुरुमंत्र घेतल्यानंतर दरवर्षी त्या गुरुची गाठ घेतलीच पाहिजे, त्या गुरुकडून ते संस्कार आपल्याला आलेच पाहिजेत. मग आता आपल्या देवरूप होण्याकरता आपण दैवी संपत्ती वाचतो, तो मंत्र असा: ओम गम गणपते नमः, ओम नमः शिवाय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे, ओम नमो भगवते सूर्यनारायणाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते हरि ओम तत्सत, ओम नमो देवा हरि ओम वासुदेवाय, ओम द्राम ओम एकमुखा विद्महे दशभुजाय धीमहि तन्नो प्रजात, ओम यद्माता विद्महे श्री महालक्ष्मी धीमहि लक्ष्मी प्रजात, ओम ऋग्वेद यजुर्वेद साम देवता स्वाहा, ओम भू ओम भुवा ओम स्वाम महाम जनाम तपाम सत्यम, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्, ओम एकदंता विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्, ओम लवोम शं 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 ओम चतुर्मुखा विद्महे हंसारूढाय धीमहि तन्नो ब्रह्मा प्रचोदयात्, ओम बम ओम बम भम यम रम लम, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्, ओम रम ओम डम ढम नम तम थम पम फम, ओम तत्पुरुषा विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्, ओम यम ओम कम खम गम घम नम चम चम टम ठम, ओम सहस्रनेत्रा विद्महे वज्रहस्ताय धीमहि तन्नो इंद्रः प्रचोदयात्, ओम हाम ओम हाम हि मी रु लु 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 याय ओम हा, ओम सर्वविद्महे ब्रह्म धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्, ओम हाम ओम क्लाम क्लीम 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 कहा, ओम दिगंबरा विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्ता रुद्रामंक्षम, ओम विश्वरूपाय विद्महे निरंजनाय धीमहि तन्नो विराटः प्रचोदयात्, ओम कम ओम ओम आमी मी रु लु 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 याय ओम हा, ओम कम खम गम घम नम चम लक्षाज्ञम, ओम महाज्वाला विद्महे अग्निदेवाय धीमहि तन्नो अग्निः प्रचोदयात्, ओम आपो ज्योतिरस्वामृतम ब्रह्मर्भुर्भुवः स्वरम, ओम शांत शांती असा मंत्र जेव्हा आपण म्हणू तेव्हा आपली सर्वांगीण उन्नती होणार आहे.
म्हणजे आपल्या रिद्धी सिद्धी ऐश्वर्य संपन्न सगळ्या गोष्टी मिळणार नाही. कुंभारीन माशीने त्या आळीवर संस्कार केलेले आहेत. तिला कोणत्या शाळेत घातलं, कुठे नेऊन बसवलं, फक्त तिच्यावर संस्कार केलेले आहेत. आणि ते संस्कार इतके प्रभावी ठरले की ती प्रतीक पुन्हा त्या कुंभारीन माशी ती आळी कुंभारीन माशीन बनली. मग कुंभारीन माशीला जेवढं ज्ञान आहे तेवढंच ज्ञान कोणाला आहे, त्या आळीला आलेलं आहे. मग आळीला त्या कुंभारीन कोणत्या तत्वात ते ज्ञान शिकवलं? हा जो आपला सनातन वैदिक विश्व हिंदू धर्म सत्य प्रात्यक्षिक पुनर्जीवन महा विश्वधर्म लाभोड विश्वक्रांती नवे ज्ञान अशा पद्धतीचं सत्यज्ञान तुम्हाला आता हे सांगितलेलं आहे. तर तुम्हाला असे मंत्र जेव्हा तुम्ही म्हणता, भू भू म्हणजे गायत्री छंद षडजा स्वर, भुवा म्हणजे उष्णिक छंद ऋषभ स्वरा, भूर्भुवा हा म्हणजे अनुष्टुप छंद गांधर स्वरा, पूर्व महा बृहछंद मांधर स्वरा, पंक्ती छंद पूर्व स्वा महाजना पंक्ती छंद पंचम स्वरा स्वाहा. नंतर पुढं त जन तप सत्यम तपहा, तप म्हणजे ओम त्रिशुभ छंद दैव स्वरा सत्यम जगछंद निषस्वरा, हे सगळे स्वर आपल्या शरीरामध्ये भूर्भुवा स्वाहा महाजन ओम भू ओम स्वाहा महाजनम तपम सत्यम ओम तत्सवितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्, सगळे स्वराचे मंत्र आपल्या शरीरात आले आहेत. मग आता गायत्री मंत्राचे अक्षर 24, उष्णिक मंत्राचे अक्षर 28, अनुष्टुप छंदाचे मंत्राचे अक्षर 32, बृहत छंदाचे अक्षर 36, पंक्ती छंदाचे अक्षर 40, त्रिशुभ छंदाचे अक्षर 48, जग छंदाचे अक्षर 72, अशा संवेदना आपल्या शरीरामध्ये बरोबर झाल्या पाहिजेत. मग आता आपला देवाला परमेश्वराला जेवढं ज्ञान आहे तेवढं ज्ञान आपल्याला जसं ते तसं कसं होणार? गायत्री मंत्र जपून तो पूर्ण सिद्ध केल्यानंतर परमेश्वराकडे जे ज्ञान आहे त्यातला सगळा भाग तुम्हाला इत्थंभूत कळणार. कारण का भागवत पुराण सांगितले वासुदेवे भगवती सत्वहृदय हृदय स्थिते, ह्या मंत्राप्रमाणे प्रत्यक्ष परमात्मा वासुदेव म्हणजे सात्विक हृदयामध्ये येऊन प्रवेश करून राहणार आणि सगळं ज्ञान सांगणार. म्हणजे ही जी मुक्ती आहे, ही जी विद्या आहे ब्रह्मविद्या, ही विद्या आपण पाठ केली पाहिजे. ह्या विद्यातून आपण अभ्यास केला पाहिजे, तेव्हा आपली उन्नती होणार. जिवंतपणीच माणसाचा देव होतो का, हा जो प्रश्न आहे प्रत्येकापुढं. जो म्हणतो काय देवाला जातो, काय त्या बाबाच्या नादी लागला, कायला देवधर्म करता, कशाला पाणी घालता, कशाला जागरण गोंधळ करता, कशाला देव पाया पडता, कशाला देवधर्म दान धर्म करता, हे ज्या कल्पना सगळ्या आहेत इथं मानवाचा जिवंतपणे देव होतो. याला एकच दृष्टांत म्हणजे आळई आणि कुंभारीन माशी. तिच्या कुंभारीन माशीने त्या आळवर केलेले संस्कार, ती पुन्हा मोठी झाल्यानंतर कुंभारीन माशीच्या आळ्यात रूपांतर झाल्यानंतर त्या आळेला कुठलं ज्ञान सांगावं लागत नाही. पुन्हा ती कुंभारी झालेली आळे कुंभारीन माशी झालेली पुन्हा घर तयार करते, पुन्हा तशीच आळे आज सोडते आणि पुन्हा तिची कुंभारीन माशी बनते. ही गुरु परंपरेची सर्वात वैशिष्ट्य गोष्ट आहे. संस्कार, सुसंस्कार याला म्हणतात. याच्यामध्ये तुम्ही समजा कसे आहात, तुम्ही भूतियान मार्गातले आहात का पितृ मार्गातले आहात का देवान मार्गातले आहात, ब्रह्म मार्गातले आहात, तर भूतियान मार्गामध्ये खाणं पिणं, पितृ मार्गावर भात आमटी, आणि देव मार्गामध्ये फळं आणि दूध, ब्रह्मन मार्गामध्ये फळं आणि फळांचा रस. याच्यामध्ये गायत्री मंत्र जपताना आपण ज्या कोणत्या अवस्थेत जपतो तशी ती शक्ती आपल्याकडे प्राकट होते. जर समजा भूतियान मार्ग असून तुम्ही जर जपला तर तुम्हाला आसुरी शक्ती आणि घातक प्रकारची विद्या प्राप्त होते. तोच गायत्री मंत्र तुम्ही पितृतत्वात जपला वरण भात खाऊन तर तुम्हाला पितृतत्वाची विद्या प्राप्त होणार. तोच गायत्री मंत्र तुम्ही फळं खाऊन दूध पिऊन तर तुम्हाला देवलोकांना जी विद्या येते ती विद्या तुम्हाला आल्याशिवाय राहत नाही, तीच प्राप्त होते. नंतर तुम्ही फळं खायची आणि फळातलं पाणी पिऊन राहायचं आणि फक्त वायुरूप हवा घ्यायची. ती हवा घेतली की तुम्हाला परमेश्वराची जी विद्या आहे ती सगळी ब्रह्मस्थितीची विद्या इत्तमभूत प्रमाणे तुम्हाला प्राप्त होते. इतके सनातन धर्माचे आपलं महत्व. आपला धर्म जो आहे तो सनातन वैदिक विश्वधर्म हिंदू, विश्व हिंदू धर्म सत्य प्रात्यक्षिक पुनर्जीवन विश्वधर्म ला बोर्ड क्रांती विश्वक्रांती नवे ज्ञान सांगणारे आहे. आपलं चॅनल यूट्यूबवर चाललेलं दोन्ही चॅनल, तुम्ही त्याच्यामध्ये प्रवचन ऐकू शकता, व्हॉट्सअपवर ऐकू शकता. व्हॉट्सअपवर तुम्ही केळकी दत्ताला तर तुम्हाला मार्गदर्शन होऊ शकेल. तर सांगायचा मुद्दा असा आहे की जिवंतपणे माणसात देवात रूपांतर होतं का? आता काल सांगितलं बा, ती बोरीवरची आळी बोरीचा पाला खाऊन सुस्त होऊन पुन्हा कोश करून फुलपाखरू बनते आणि पुन्हा आपलं पुढं वर फिरू लागते. फुलातला मध खाते ती पुन्हा बोरीचा पाला खात नाही. तेव्हा तुमचं जेव्हा देवात रूपांतर जिवंतपणीच तेव्हा तुमचा आहार सात्विक असणार. कारण भागवत पुराण सांगितलंय कलियुगामध्ये ओम स्वयंभू महाकल्की कले काल म्हणत प्रपातू परमात्मा धर्मावन कुरुता अवतार. हा भागवत पुराणाच्या 8 स्कंदात हा श्लोक आलेला आहे.
की कलियुगामध्ये जो सर्वात मोठ्यात मोठा मळ आहे तो मळ कल्की दत्त भगवान नष्ट करतील, कल्की दत्त भगवान नष्ट करतील, बाकीचं कोणालाही तो नष्ट करता येणार नाही. म्हणून हा कल्की दत्त भगवान जो आहे तो फार मोठा देव आहे. त्याच्या सहवासात राहून आपलं जो आपलं कल्याण होणार आहे. मग पुढे सांगितले 22 महाभागवत पुराणामध्ये 12व्या स्कंदात दुसऱ्या अध्यायामध्ये 22 श्लोक, वासुदेवे भगवत स्थिती, जी प्रजा सात्विक रुचीत झालेली आहे, जी फळं खाऊन दूध पिऊन राहत आहे, जी तपस्या करीत आहे, असे ज्या हृदयामध्ये वासुदेव भगवते सतो हृदय ते परमात्मा सात्विक माणसा हृदयामध्ये जिवंतपणीच प्रकट होऊन त्याचं देवात रूपांतर होणार आहे त्या आळईसारखं. हे सत्यसृष्टी आहे. प्रयत्न करून बघा, प्रयत्न कराच, करून बघा नाही कराच, तेव्हा तुम्हाला आपला धर्म कळेल. हिंदू धर्म जी सुसंस्कृती आहे ना ती अशा पद्धतीची सनातन. आता तुम्हाला काही विद्या येत नाही, काय नाही काय नाही, पण तुम्ही गुरुमंत्र घेतलाय, विश्वास ठेवून गुरुमंत्र जपताय, मग त्या आळाई कशी, त्या आळ्याने त्या कुंभाराने मास गुरुमंत्र घेतलेला आहे आणि ते घरामध्ये जाऊन ती बंदिस्त करून ठेवलेली आहे. तशा प्रकार तिचं पुन्हा कुंभार मास रूपांतर झालं. तुला कुंभारीण मासला जेवढी विद्या येते, जेवढं ज्ञान आहे, तेवढं ज्ञान त्या आळीला कुंभारीण मास झाल्यानंतर होतंय. हे मोठं आश्चर्य आहे जगामध्ये. तसा हिंदू धर्म जगातला सर्व धर्माला सुद्धा ही महत्त्वाची मुद्दा आहे. जगात जेवढे धर्म आहेत किंवा जेवढे भक्त असतील त्यांनी फळं खाऊन दूध पिऊन उपवास केला, गायत्री मंत्र जपला, तर त्यांना हा स्वानुभव आल्याशिवाय राहत नाही. परमेश्वराचं संपूर्ण ज्ञान आपल्याकडे यावा जर इच्छा असेल तर तुम्हाला दूध आणि फळे खाऊन साधना करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा गायत्री मंत्र जपताना षडजा स्वरात, गायत्री छंद आणि षडजा स्वराचा मंत्र 24 अक्षराचा आपल्या गुरुदेव महात्म्यामध्ये ह्या गायत्रीचे जवळजवळ 12-14 अध्याय दिलेले आहेत. त्याचा तुम्ही परिपूर्ण अभ्यास केला तर तुम्ही जिवंतपणीच मानवाचं देव रूपांतर देवामध्ये रूपांतर होतं. बहुतेक साधू जे आहेत हिमालयामध्ये, सातपुड्यामध्ये, आरोली पर्वतात, हिंदुकुश पर्वतात, नंतर गिरनारमध्ये, आपल्या सह्याद्रीमध्ये हे साधू गायत्री मंत्र साधना करून कंदमुळे फळं खातात. आणि मग हे फळं खात असल्यामुळं ते कोणाला भेटून देत नाही. गिरनार साईडला किंवा काही असे साधू आहेत कुठल्या माणसांना जवळ येऊन देत नाहीत. 100 फुटाहून लांबून बोला आणि आवाजसुद्धा ते अंगावर येऊन देत नाही. कारण का, तर त्यांना मानवाच्या शरीरातल्या ज्या लहरी आहेत ते संस्कार त्यांना नको. त्यांचं शरीर देवरूप बनलेलं आहे. ते प्रत्यक्ष जिवंतपणे देव झाले आहेत. आपल्या हिंदू धर्मातले सगळे साधू संत ऋषीमुनी मोठमोठे भजनी कीर्तनकार हे जिवंतपणे देव होतात. हे आपल्या हिंदू धर्माचं वैशिष्ट्य आहे.
जिवंतपणे देव होतात, जिवंतपणे, मेल्यानंतर देव होत नाही. आपल्या धर्मामध्ये मानव, हिंदू धर्मामधला मानव किंवा गायत्री मंत्र जपणाऱ्या जगातला कुठलाही मानव जिवंतपणे देव होतो. आणि सगळ्या जगाने गायत्री मंत्र जपा म्हणजे सगळं जग देवरूपात येईल, देवमय बनन, राक्षसी वृत्ती शर्टपूर काम क्रोध निघून जातील. या दृष्टीने आळई जी आहे ती आळईला कुंभारीन माशी आपल्या याच्यात ठेवते, घरात वरून बंद करते आणि बंद केल्यानंतर ती पुन्हा तिचं रूपांतर, तिचं जीवन रूपांतर कुंभारीन माशीसारखं होतं. आणि ती कुंभारीन माशीला जेवढं ज्ञान आहे तेवढं ज्ञान तिला ऑटोमॅटिक येतं. हे कसं काय? हा महत्त्वाचा मुद्दा आहे का नाही? ह्या मुद्दा आपल्याला सुद्धा तुम्ही गुरुमंत्र घेतला, माळ घातली, दीक्षा घेतली आणि गायत्री मंत्राची साधना करता, षडजा स्वरा, गायत्री षडजा, गायत्री छंद षडजा स्वरा, या 24 अक्षराचा मंत्र तुम्ही जप करताय आयुष्यभर, तर तुम्ही जिवंतपणे देव होणार. मेल्यानंतर देव होत नाही, जिवंतपणे देव व्हावा लागतो. असं कोणी कोणाला सांगितलं? वशिष्ठ ऋषींनी आपला शिष्य रामप्रभू याला सांगितलं की तुम्हाला जिवंतपणे देव व्हायचं असेल ते धार्मिक संस्कार पूर्ण केले पाहिजेत. आता जिवंतपणे देव व्हायचं म्हणजे याला कोणत्या तीर्थात जावं, एवढं पुण्य कुठे मिळावा? तेव्हा कुंभोदर नावाचा एक ऋषी होता. त्या ऋषीने रामप्रभूला सांगितलं की ओम नमो भगवते विद्याधिराजाय हयग्रीवाय शिरसे स्वाहा. आता एक हयग्रीव म्हणजे ज्या देवाला घोड्याचं शरीर तोंड आहे आणि देवाचं शरीर आहे, अशापासून जी नदी निर्माण झाली ती हयग्रीव गंगा म्हणजे घोडनदी गंगा आहे. या गंगेमध्ये जाऊन तुम्ही गायत्री मंत्र जपलात, इथलं पाणी प्यालात तर तुम्हाला 12 वर्षाची गरज नाही, फक्त 10 ते 15-20 सेकंदामध्ये तुम्ही देव बनवू शकता. इतकं इतकं पावित्र्य ह्या घोडनदीच्या गंगेमध्ये आहे. हयग्रीव गंगा म्हणजे घोडनदी गंगा ही घोड्याच्या मुखातून म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वराच्या मुखातून वाहते. तुम्हाला रामप्रभू सांगितलं तुमचा अश्वमेध यज्ञ करायचा आहे, तुम्हाला घोडण्याचं पाणी आणावं लागेल. घोडणं मग त्यांना ओम नमो भगवते विद्याधिराजा, विद्या धी म्हणजे समुद्र, इतक्या विद्या इतक्या विद्या किती लागन तेवढ्या विद्या प्राप्त करून घ्यायचा जो राजा आहे तो विद्यांचा राजा बनतो. हयग्रीवाय शिरसे शिर म्हणजे कपडा डोकं, त्या डोक्यावर तुम्ही पाणी घ्या, पाच पाच बटांनी डोक्यावर शिंपा, म्हणजे तुम्हाला प्रत्यक्ष तुम्ही देवरूप होणार जिवंतपणी. जरी तुम्ही पूर्वी देव आहेत तरी आता पुन्हा तुम्ही पुन्हा देव झालात. इतकं सुंदर या घोडनळीचं महत्त्व आहे, हे तुम्ही आता ऐकलं पाहिजे. अशा दृष्टीने हे प्रवचन आता संपत आलेलं आहे, दररोज चालू होणार आहे. ओम दत्त दत्त राम राम, ओम दत्त दत्त राम राम, ओम शिव शिव श्याम श्याम, ओम शिव शिव श्याम श्याम. श्री रामलिंग महाराज की जय. घोड नदी गंगा मैया की जय. श्री अमृत मंथनेश्वर कल्की दत्तात्रय प्रभु की जय. महापंच सागरेश्वरी माता की जय. श्री शनीश्वर महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त सर्वदेव देवतां की जय. हरिओम दत्त. ओम शांत शांती.